नमस्कार, मी कौतिक संपतराव गाडेकर, जालना जिल्हा इथून आलेलो आहे. ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया प्रशिक्षण केंद्र इथं आम्ही आलेलो होतो. सरांनी फार छान प्रकारे आम्हाला पेढे, लस्सी, रबडी, त्याच्यानंतर आईस्क्रीम, बरेचसे असे दुधाचे पदार्थ त्यांनी फार उत्तम प्रकारे शिकवले आणि मार्केटिंगच्या बद्दलही त्यांनी फार चांगलं मार्गदर्शन दिलं. सरांनी जे जे पदार्थ आम्हाला शिकवले ते आम्ही उद्या किंवा भविष्यात आमच्या शॉपवर आम्ही त्याचा प्रयोग करू, उपयोग करू. काही अडचणी आल्या तर सर आम्हाला मार्गदर्शन करणारच आहेत. त्यांनी आमची फार सुंदर इथं सोय केली. त्यांच्या अर्धांगिनीने आम्हाला फार सुंदर जेवण दिलं, राहण्याची सोय फार सुंदर केली होती सरांनी. त्याबद्दल सरांचं मनपूर्वक खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी रितेश राजाराम खोतकर, जालना जिल्ह्यातून आलो आहे. मला सरांची जाहिरात यूट्यूबवरती बघितले होते. नवीन व्यवसाय चालू करण्यासाठी प्रशिक्षण घ्यायसाठी ज्ञानसुंदरी प्रशिक्षण केंद्र NAMDEV SANDBHOR सरांकडे प्रशिक्षण घेण्यासाठी आलो आहे. इथे 3 दिवसाची बॅच होते. त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर प्रोडक्ट प्रशिक्षणामध्ये शिकवले आणि त्याच्या आधारे आम्ही घरी जाऊन बिझनेस याच्यामध्ये कोर्समध्ये शिकवलेले प्रोडक्ट बनवू शकतो आणि व्यवसाय करू शकतो. जो कोणी नवीन उद्योजक असेल, त्याला डेअरी व्यवसाय सुरू करायचा असेल, त्यांनी NAMDEV SANDBHOR सरांचं प्रशिक्षण केंद्रात येऊन प्रशिक्षण घ्यावे आणि पुढे व्यवसाय चालू करावे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. चलो.
नमस्कार, मी अनिकेत लक्ष्मण यादव, मी सांगली जिल्ह्याहून आलेलो आहे. तर माझी SANDBHOR sir यांच्याशी डेअरी एक्सपो पुणे येथे थोड्या दिवसापूर्वी भेट झालेली होती. त्या भेटीदरम्यान माझी त्यांच्याशी ओळख झाली. त्या ओळखीनुसार मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आज ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया प्रशिक्षण केंद्र येथे दुधापासून बनवण्यात येणाऱ्या प्रोडक्टबाबत प्रशिक्षण घेण्यासाठी मी येथे आज 3 दिवसासाठी प्रशिक्षण घेतले आहे. त्यानुसार सरांच्याकडून उत्कृष्ट असे म्हणजे सर्वसामान्य जे आता नवउद्योजक होणार आहेत त्यांच्यासाठी बऱ्यापैकी असे चांगल्या प्रकारे त्यांनी मार्गदर्शन दिलेले आहे. शिवाय पूर्ण ग्राउंड लेवलपासून त्यांनी काम केलेलं असल्यामुळे त्यांच्या अनुभवाचा आपल्याला इथे भरपूर असा अनुभव मिळतो. हे महत्त्वाचं आहे. इतर ठिकाणी जे प्रशिक्षण मिळते ते कसं आहे, ते आपलं नुसतं आपलं त्यांचं आत्ता चालू आहे आणि त्या पद्धतीनं त्याने नॉमिनल असं दाखवतात, पण लो क्वांटिटीपासून कशा प्रकारे आपल्याला किती मापानुसार ते टाकलं पाहिजे, त्याचं प्रमाण किती, इतंभूत प्रमाणे त्याची माहिती आपल्याला सर देतात. त्यामुळे आपल्याला लो क्वांटिटी ते हाय क्वांटिटीपर्यंत आपल्याला प्रोडक्ट चांगल्या प्रकारे बनवण्यास इथे यांच्याकडून मदत झालेली आहे. तरी माझी इतर जे कोणी येणार असतील प्रशिक्षण घेण्यासाठी तर मी त्यांना रिकमेंड करतो की त्यांनी SANDBHOR सरांशी संपर्क साधावा. इथे चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळतं. नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीकांत पांडुरंग काळे, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ येथून ज्ञानसुंदरी दूध प्रशिक्षण प्रक्रिया केंद्र राजगुरुनगर येथे दुधावरती उपपदार्थ बनवणे व दुधाची बाजारमूल्य कसे वाढवणे या संदर्भात प्रशिक्षण घेण्यासाठी 3 दिवस प्रशिक्षण केंद्र घेण्यासाठी प्रशिक्षण केंद्रात आलो होतो.
थोडं सावकाश.
3 दिवस उत्तम प्रकारे सरांकडनं उत्तम प्रकारे असं मार्गदर्शन प्राप्त होऊन तब्बल 20 प्रकारचे प्रोडक्ट आम्हाला सरांनी इथं करायला शिकवलेले आहेत आणि सर्व पदार्थ
रहीस.
भेसळ विरहित कसे करायचे या प्रकारे उत्तम मार्गदर्शन सरांकडनं आपल्याला मिळालेले आहे. तर याप्रमाणे आम्ही भविष्यात नक्कीच नवीन व्यवसाय सुरू करताना सरांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम प्रकारे व्यवसाय सुरू करून आमच्या भविष्याचं उत्तम असं नियोजन सरांच्या मार्गदर्शनाने आम्ही करू शकतो असा आम्हाला नक्कीच विश्वास आहे. याबद्दल NAMDEV SANDBHOR सरांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.